नमस्कार, मी swara आज तुम्हाला केळीपासून पारंपरिक पदार्थ उपवासासाठी बनवून दाखवते. आता या ठिकाणी चार केळी घेतलेली आहे. केळी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा. आता तीन केळीचे साल काढून घ्यायचे. आता या ठिकाणी साल काढून घेतलेले आहे आणि थोडेसे मॅश करायचे. आता या ठिकाणी तुम्ही चमच्याचा वापर केला तरी चालेल मॅश करताना. हे बघा, अशा प्रकारे करून घ्या. आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायचं दूध. आता एका केळीची आपल्याला स्लाइस करून घ्यायची आणि यामध्ये असे तुकडे करून टाकायचे आहेत. पूर्ण केळी आपल्याला मॅश करून घेतलेली नाही आहे, मी एक केळी स्लाइस करून घेतलेली आहे. आता गोडानुसार साखर वापरायची यामध्ये. यामध्ये गूळ वापरला तरी चालेल. अर्धा चमचा विलायची पावडर. आता छान एकजीव करून घेते मी. आणि अशा प्रकारे गोडाचा पदार्थ उपवासासाठी तयार आहे. झटपट होणारा, अगदी दोन मिनिटात. नक्कीच करा. आवडली असेल ही रेसिपी केळीची, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.